मंडळी, mukhya darwaja हा घराचा अगदी महत्त्वाचा भाग आहे. mukhya darwaja हा घरातील ऊर्जेचे स्थान असते. आपण नवीन घर घेताना सुद्धा mukhya darwaja हा योग्य दिशेला आहे का नाही हे पाहत असतो. म्हणजेच mukhya darwaja हा योग्य असला पाहिजे. तसेच मुख्य दरवाजातूनच सुख समृद्धी आणि लक्ष्मी घरात प्रवेश करत असते. घराचा mukhya darwaja हा नेहमी स्वच्छ असला पाहिजे. त्यामुळे घरात प्रवेश करताना खूप प्रसन्न आणि उत्साही वाटते. घराचा mukhya darwaja हा नेहमी स्वच्छ ठेवल्याने घरात नकारात्मकता येत नाही. घरात नेहमी आनंदी वातावरण निर्माण होते. मंडळी, आता आपण घराच्या मुख्य दरवाजावर कोणत्या वस्तू लावाव्यात म्हणजे लक्ष्मी प्रसन्न होईल याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्ही या वस्तू लावून बघा, तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. तर या वस्तू कोणत्या आहेत ते चला जाणून घेऊया. आपल्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक हे काढले पाहिजे. हिंदू धर्मात स्वस्तिक हे शुभ मानले जाते. स्वस्तिक हे सुख, समृद्धी, शक्ती आणि मांगल्याचे प्रतीक मानले जाते. स्वस्तिक हे गणपतीचे रूप देखील मानले जाते. असे आपल्याला ऊर्जा देणारे स्वस्तिक हे आपल्या मुख्य दरवाजावर काढलेच पाहिजे. घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढताना कोणती काळजी घेतली पाहिजे? स्वस्तिक हे नेहमी कुंकवाने काढले पाहिजे. स्वस्तिक काढल्यावर त्याच्या दोन्ही बाजूला दोन दोन उभ्या रेषा काढल्या पाहिजेत. स्वस्तिकामध्ये 4 बिंदू हे नक्की काढावेत. मंडळी, घराच्या मुख्य दरवाजावर शुभ लाभ काढणे खूप शुभ मानले जाते. शुभ लाभ हे नेहमी दरवाजाच्या दोन्ही बाजूला काढावे. शुभ लाभ हे गणपतीचे प्रतीक मानले जाते. शुभ लाभ घराच्या मुख्य दरवाजावर काढल्यावर आपल्या घरात शुभ गोष्टी घडू लागतात. त्यामुळे घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शुभ लाभ हे काढले पाहिजे. घराच्या मुख्य दरवाजावर ओम किंवा त्रिशूलाचे चिन्ह काढणे सुद्धा खूप शुभ मानले जाते. घराच्या मुख्य दरवाजावर जर Trishul किंवा ओम काढले तर घरात सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यास मदत होते. आपण घरातून बाहेर जाताना जर Trishul किंवा ओम या चिन्हाला जर मागून बाहेर गेलो तर आपली सगळी कामे पूर्ण होतात आणि जी काही अपूर्ण राहिलेली कामे आहेत ती पूर्ण होण्यास देखील मदत मिळते. घराच्या मुख्य दरवाजावर नेहमी छोट्या छोट्या घंटा लावाव्यात. असे केल्यास त्या घंटीच्या आवाजामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. तसेच मुख्य दरवाजावर सूर्याची प्रतिमा लावावी, कारण सूर्य हा आपल्याला ऊर्जा देतो आणि आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. मंडळी, आपल्या मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानाचे तोरण लावणे हे पण खूप शुभ मानले जाते. आंब्याच्या पानाचं तोरण जर लावले तर घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, परंतु ती पाने वाळली ती ते लगेच काढून टाकावीत. याचबरोबर अशोकाच्या पानाचं तोरण आपल्या मुख्य दरवाजाला लावणे पण खूप शुभ मानले जाते. मंडळी, vastushastranusar घराचा mukhya darwaja केवळ कुटुंबासाठी येण्याचा मार्ग नसून ऊर्जा येण्याचा देखील मार्ग असतो. वास्तूनुसार घराचे मुख्यद्वार ठेवण्यासाठी सर्वोत्तम दिशा म्हणजे उत्तर किंवा उत्तर पूर्व, पूर्व किंवा पश्चिम दिशा ही शुभ मानली जाते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करते. mukhya darwaja हे एक असे संक्रमण क्षेत्र आहे ज्याद्वारे आपण बाह्य जगापासून घरामध्ये प्रवेश करतो. ही अशी जागा आहे जिथून आनंद आणि शुभेच्छा घरात प्रवेश करतात. परिणामी मुख्य प्रवेशद्वारास महत्त्व दिले गेले पाहिजे, कारण यामुळे आरोग्य, संपत्ती आणि सुसंवाद वाढवणारा वैश्विक ऊर्जा प्रवाह कमी होऊ शकतो किंवा स्थिर राहू शकतो. याशिवाय mukhya darwaja घराची पहिली छाप पाडतो असेही म्हटले जाते. मंडळी, प्रत्येक घराच्या मुख्य दरवाजासमोर नावाची पाटी असावी. वायव्येकडील मुख्य प्रवेशद्वारासाठी धातूची नावाची पाटी ही आदर्श आहे, तर प्रवेशद्वारासमोर लाकडी नेमप्लेट ठेवता येते. आपण गणेश आणि लक्ष्मीच्या मूर्ती ठेवून मुख्य प्रवेशद्वार परिसर देखील सजवू शकता, जे कुटुंबासाठी नशीब, संपत्ती आणि समृद्धी आकर्षित करेल. वास्तूनुसार मुख्य दरवाजावर कुलदेवतेची प्रतिमा लावणे शुभ असते. तसेच पाणी आणि फुलांच्या पाकळ्यांनी भरलेली उरली किंवा काचेचे भांडे ठेवून घराचे प्रवेशद्वार सुशोभित करा. घराच्या प्रवेशद्वारासाठी कोरीव काम असलेली लाकडी दरवाजा आदर्श आहे, कारण वास्तूनुसार लाकूड हा शुभ घटक मानला जातो. तुम्ही प्रवेशद्वार क्षेत्रात लाकडी भिंत आणि कमाल मर्यादा देखील समाविष्ट करू शकता. मुख्य प्रवेशद्वाराच्या सभोवतालच्या परिसरात चांगला प्रकाश राहत असल्याची खात्री करा. त्यासाठी योग्य दिवे बसवा. घराच्या प्रवेशद्वारासाठी vastushastranusar वाईट गोष्टींना दूर ठेवण्यासाठी आणि घरात प्रवेश करण्यापासून नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी प्रवेशद्वारावर काळ्या घोड्याची नाल देखील लटकवू शकतो. घराचा मुख्य दरवाजाला नेहमी उंबरठा संगमरवरी किंवा लाकडी असावा, कारण असे मानले जाते की ते नकारात्मक स्पंदने शोषून घेते आणि त्यातून केवळ सकारात्मक ऊर्जा जाऊ शकते. तसेच मुख्य दरवाजासमोर पायपुसणी ठेवावी, जे घरातील नकारात्मक ऊर्जा प्रवेश करण्यापासून दूर ठेवेल, कारण लोक घरात प्रवेश करण्यापूर्वी त्यांचे शूज, चप्पल स्वच्छ करण्यासाठी पायपुसणीचा वापर करतात. घराच्या पुढील दरवाजाजवळ मनी प्लांट किंवा तुळशीची रोपे लावा. भिंतीच्या पायथ्याशी मनी प्लांट ठेवा आणि त्याला संपूर्ण भिंत झाकण्यासाठी आधार द्या. स्वच्छ घर, विशेषतः मुख्य दरवाजे प्रवेशद्वार सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. शू रॅक, जुने फर्निचर, डस्टबिन, तुटलेल्या खुर्च्या किंवा स्टूल मुख्य दरवाजाजवळ ठेवू नये. मुख्य दरवाजासमोर कधीही आरसा ठेवू नका. हे घरामध्ये प्रवेश करणारी ऊर्जा प्रतिबिंबित करेल. मुख्य दरवाजावर काळे रंग असलेले कोणतेही पेंटिंग किंवा कलाकृती ठेवू नका. मुख्य दरवाजाच्या प्रवेशद्वारासाठी दिवे लावताना लाल रंगाचे दिवे वापरणे टाळावे. मंडळी, आपल्या भारतीय धर्मात शमीच्या रोपाला विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते. असे म्हणतात की शमीचे रोप भगवान शंकरांना खूप प्रिय आहे.
तसेच शनिवारी शमीच्या रोपाची पूजा केल्याने शनिदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. घरामध्ये शमीचे रोप लावणे खूप शुभ मानले जाते. घराच्या मुख्य दरवाजावर लावल्याने घरात सुख समृद्धी नांदते असे म्हणतात. देवी लक्ष्मीची कृपा घरावर राहते, सकारात्मक ऊर्जा राहते आणि आर्थिक अडचणींपासून मुक्ती देखील मिळते. कुबेर देवाचीही कृपा राहते. घरामध्ये केळीचे रोप लावणे देखील शुभ मानले जाते. यामुळे वास्तूला भगवान विष्णूसोबत देवी लक्ष्मीचाही आशीर्वाद प्राप्त होतो. हे रोप घरामध्ये विशेषतः प्रवेशद्वाराजवळ लावल्याने संपत्ती वाढते, सुख समृद्धी प्राप्त होते. जर तुम्ही गुरुवारी उपवास करत असाल तर या दिवशी केळीच्या रोपाची पूजा करावी. या रोपाची पूजा केल्याने भगवान श्रीहरी आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात, तसेच भगवान कुबेरांचे आशीर्वाद प्राप्त होतात.